लोकशाहीचा स्तंभ असलेलं इलेक्ट्रिक मीडिया, प्रिंट मीडियाचं यशस्वी भारतातलं माध्यम म्हणून आपण सगळ्यांचा या न्यूज मीडियाचा, नवे नवे इलेक्ट्रिक असेल, प्रिंट मीडियाचा असेल, वापर करत असतो. त्यामधले जे उत्तर महाराष्ट्र विभागातलं Nashik Tez News या नावाचं चॅनलचा आज वर्धापन दिन आहे. मी अखिल भारतीय वारकरी फडकरी कीर्तनकार महासंघाच्या वतीने त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. या भारताच्या जडणघडणीमध्ये, या राज्याच्या विकासामध्ये आपला सुद्धा हातभार असावा. अगदी पॉझिटिव्हिटी जी आपण आतापर्यंत जोपासलेली आहे ती भविष्यात सुद्धा आपण जोपासून ठेवावी. वारकरी संप्रदायाचा, ज्ञानोबारायांचा, विश्वगुरु निवृत्तीनाथांचा, चित्कला मुक्ताबाईंचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असावा ही सदिच्छा, शुभकामना आणि आपल्याला वर्धापन दिनी मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.